सर्वांना जय हिंद, नमस्कार. मी माजी सैनिक उद्धव ज्ञानोबा इप्पर. मी राळगा तांडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. अहमदपूरपासून 15 किलोमीटर व यात्रा माळेगावपासून 2 किलोमीटर पाठीमागे हायवेपासून 500 मीटर अंतरावर वीरपथ अकॅडमी चालू केलेली आहे. येथे मिलिटरी, पोलीस व सर्व स्पर्धा परीक्षाची ग्राउंडची आणि लेखीची तयारी करून घेतली जाते. निवासाची उत्तम सोय, जेवणाची उत्तम सोय. एक वेळेस विद्यार्थ्यांनी भेट द्यावी, प्रत्यक्षात पाहणी करावी आणि आवडल्यानंतर प्रवेश घ्यावा. इथं कुठल्याही विद्यार्थ्याकडून ॲडमिशनच्या वेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट ठेवून घेतले जात नाहीत किंवा कोणाला आमिष दिलं जात नाही की मी नोकरीला लावून देतो, असे काही नाही. जो विद्यार्थी मेहनत करेल आमच्या मार्गदर्शनाखाली, तो 100% यशस्वी होईल. फक्त माफक फीसमध्ये आपण त्यांना प्रशिक्षण देतो. राहण्याची, खाण्याची सर्व काही व्यवस्थित सोय आहे. प्रत्यक्षात येऊन पाहणी करावी आणि इथून आपले यशस्वी व्हावे. जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. मी आर्मीमध्ये 20 वर्ष नोकरी केलेली आहे. इथं माझा भरपूर मोठा अनुभव आहे. फिजिकल मी स्वतः घेतो, रनिंग मी स्वतः करतो, विद्यार्थ्याचे ग्राउंड घेतो. नामांकित शिक्षक इथं आणून तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. तरी जे होतकरू विद्यार्थी आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावी. माझे यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला वीरपथ अकॅडमी अहमदपूर असे चॅनल आहेत, तरी विद्यार्थी त्याला फॉलो करून पाहू शकतात आणि एक वेळेस अवश्य भेट द्यावी. आपलाच माजी सैनिक उद्धव ज्ञानोबा इप्पर. धन्यवाद.